52 दिवस 52 बिझनेस आणि त्यांच्या स्ट्रॅटेजीच्या सिरीजचा आज 22वा दिवस, ज्यात आपण Mamaearth या स्टार्टअपबद्दल बोलणार आहोत. Mamaearth हा एक भारतीय ब्रँड आहे जो सौंदर्य आणि पर्सनल केअर प्रोडक्ट्स बनवतो. ही कंपनी आपल्या ग्राहकांना नैसर्गिक आणि सुरक्षित उत्पादने देण्यावर भर देते. मामाअर्थला युनिक बनवणारी काही प्रमुख बिझनेस स्ट्रॅटेजीज पाहूयात. स्ट्रॅटेजी पहिली, मामाअर्थने नैसर्गिक आणि सुरक्षित उत्पादने बनवण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. त्याची उत्पादने रसायनमुक्त असतात आणि त्वचेला हानिकारक नसतात. यामुळे गर्भवती महिला, नवजात आणि लहान मुले असलेल्या ग्राहकांमध्ये त्यांची खूप मागणी आहे. स्ट्रॅटेजी दुसरी, मामाअर्थने डिजिटल मार्केटिंगचा प्रभावीपणे वापर केला आहे. त्यांनी सोशल मीडिया, इन्फ्लुएन्सर मार्केटिंग आणि कंटेंट मार्केटिंगचा वापर करून आपल्या ब्रँडची जागरूकता वाढवली आहे. स्ट्रॅटेजी तिसरी, Mamaearth नेहमीच ग्राहकांच्या प्रतिक्रियांचे स्वागत करते आणि त्यांच्या उत्पादनांमध्ये सुधारणा करण्यासाठी त्यांच्या सूचनांचा विचार करते. तर अशाच वेगवेगळ्या बिझनेसच्या स्ट्रॅटेजीज जाणून घेण्यासाठी स्नेहलनीतीच्या पेजला फॉलो करा.